shree swami samartha महाराज प्रसन्न. श्री दत्त महाराज त्रिमूर्ती शक्तीपीठ pune आयोजित श्री दत्त महाराज जयंती सोहळा 2025 दिनांक 4 डिसेंबर guruvaar. आपल्या सर्व गुरु भक्तांना अगदी आग्रहाचे निमंत्रण. प्राप्त करा अशी एक अद्भुत आणि दिव्य अलौकिक श्री दत्त जयंती सोहळा, जिथे आपणास प्रत्यक्षरित्या प्राप्त होते एक नव्हे तर साक्षात 4 महागुरूंचे आरतीचा मान, कारण इथे येणारा प्रत्येक गुरु भक्त आहे समान. श्री साईनाथ महाराज, श्री गजानन महाराज आणि श्री स्वामी समर्थ महाराज जे प्रसिद्ध श्री दत्त अवतार म्हणून प्रचलित आहे, तसेच साक्षात विराजमान अवस्थेत तेजस्वी आणि दिव्य अद्भुत एकमुखी दत्त महाराज यांचे अलौकिक दर्शन जसे काय संपूर्ण ब्रह्मांड एकाच ठिकाणी प्रस्थापित झाले आहे. याच शक्तिपीठास प्रत्येक गुरुवारी गुरुकृपेने 500 अधिक गुरु भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते, जसे काय प्रत्येक कण गुरु आशीर्वाद प्रमाणे अमृताची अनुभूती आणि समाधान प्राप्त करते. तसेच प्रत्येक श्री दत्त जयंतीस 5000 पेक्षा अधिक गुरुभक्तांसाठी गुरु आदेशाने महाप्रसादाच्या आयोजनाद्वारे ज्या पुण्याचा जो गुरु आशीर्वाद प्राप्त होतो तो प्रत्येक गुरु भक्तास लाभो यासाठी आपण आपल्याद्वारे द्रव्यदान म्हणजे आर्थिक सहकार्य देऊ शकता व या पुण्य कार्याद्वारे महागुरूंचा आशीर्वाद प्राप्त करू शकता. अशी दिव्य संधी प्रत्येक दरवर्षी एकदाच येते. महाप्रसादाच्या उत्पादनात सहभाग दर्शवण्यास इच्छा असल्यास डोनेट नाव यावर क्लिक करा आणि होय, आपल्या सहभागावर टॅक्स बेनिफिट 80Gची सवलत नक्कीच प्राप्त करा. धन्यवाद. अधिक माहितीसाठी दिलेल्या क्रमांकावर फोन करा.